हॅलो फ्रेंड्स, आज आपण सुक्का बोंबील बनवणार आहोत. तर त्याकरिता वाकडे बोंबील स्वच्छ करून घेतलेले आहेत. तीन ते चार कांदे कापून घेतलेले आहेत, अर्धा टॅमॅटो आणि कढीपत्ता घेतलेला आहे. सर्वात प्रथम आपण बोंबील भाजून घेणार आहोत. बोंबील छान भाजून घ्यायचे म्हणजे उग्र वास येत नाही त्याला. आपले बोंबील छान भाजून झालेले आहेत. आता आपण काढून पाण्यामध्ये घालणार आहोत. आता कांदा छान भाजेपर्यंत आपण बोंबील पाण्यामध्ये ठेवूया. आपला कांदा छान भाजलेला आहे. हळद घालूया, चवीपुरतं मीठ घालूया. आपण यामध्ये हळद आणि चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. हे पहा, बोंबील छान परतवून घ्यायचा तेलामध्ये, म्हणजे त्याला उग्र वास येत नाही. आपण टॅमॅटो मी नंतर का घालते, अगोदर बोंबील टॅमॅटो घातला ना तर बोंबील छान परतले जात नाहीत, म्हणून टॅमॅटो नंतर घालायचा. आता कसे छान परतले गेले बोंबील आपले, आणि टॅमॅटो मेल्ट होतो त्याच्यामध्ये, असं काही नाही. जरा हलवायचं असं छान.
आता मसाला घालते. मसाला थोडा बेताचाच घालते, कारण मग माझ्या मैत्रिणींना तिखट लागतं ते, म्हणजे त्यांनी पोटभर खावं म्हणून मसाला कमी घालते. आणि छान परतवून घ्यायचं मसाला घातल्यावर पण. त्यामध्ये आपण तेल जास्त घालतो, त्याच्यामुळे मसाला पण त्यात छान मुरतो. बघा किती छान दिसत आहे आपला बोंबील. ज्वारीच्या भाकरीबरोबर तर अप्रतिम लागतो. आता आपला बोंबील खाण्यासाठी तयार आहे.